फक्त बारीक होणं म्हणजे सुंदर दिसणं आहे का, तर तसं नाहीये. तर बरेचसे आजार सुद्धा त्यातून बरे होतात. आणि जेव्हा आपलं वय वाढतं तर तेव्हा आपल्याला जास्त समस्या निर्माण होत नाही, म्हणजे कंबरदुखी, थकवा येणं, दम लागणं, असं या गोष्टी आपल्याला, या समस्या आपल्याला भेडसावत नाहीत. तर मी तुम्हाला सांगते, तर सगळ्यात आधी सकाळी मी तेव्हा काय करायची, एक साडेपाचचा गजर लावून साडेपाच वाजता उठायची. साडेपाच वाजता उठली की छान मस्तपैकी ब्रश वगैरे केलं का मी आणि माझे मिस्टर आम्ही मस्त एक एक ग्लासभर गरम पाणी प्यायचो. अगदी चहासारखं गरम पाणी मस्त, जसं म्हणजे आपण चहा नाही प्यायचा आपल्याला, आपल्याला चहासारखं कडक कडक गरम पाणी प्यायचं. मस्त ते गरम पाणी पिऊन झालं की त्यानंतर थोड्या वेळाने आपण जिरं घ्यायचं, अर्धा चमचा जिरं घ्यायचं आणि एक एक ग्लास पाणी, तर ते तुम्ही मिक्स करून छान उकळून घ्यायचं आणि ते पाणी त्यानंतर प्यायचं. म्हणजे एक ग्लास प्लेन पाणी आणि एक ग्लास जिऱ्याचं पाणी. समजलं इथपर्यंत तुम्हाला? तर त्यानंतर मग काय करायचं, चिमूटभर हळद गरम पाण्यात टाकायची आणि ते पाणी घेऊन आपण एक्सरसाइज करायला घ्यायची.